paithan विधानसभा मतदारसंघाचे प्रगल्भ विचारसरणीचे अधिष्ठान, सतत जनतेच्या हितासाठी कार्यरत असलेले दूरदृष्टी संपन्न, सर्वसामान्यांचे खरे प्रतिनिधी माननीय श्री आमदार vilasbapubhumre (पा.) यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आपल्या असामान्य नेतृत्व गुणांनी, सामाजिक भान आणि विकासाभिमुख कार्यसंस्कृतीने paithan परिसरात नवचैतन्य निर्माण करणाऱ्या या लाडक्या नेत्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि अधिक व्यापक जनकल्याण साधता यावे, हीच श्रीनाथचरणी प्रार्थना. जनतेच्या मनात ज्यांनी विश्वासाचा दीप पेटवला, अशा दीपस्तंभ, तरुण तडफदार लाडक्या नेतृत्वाला लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक उत्कर्ष उदयराव कुलकर्णी, paithan.